नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर हॅप्पी होली सर्वांना. पहिले तर आज इकडं दुरोडीचं बघा आमचं चालू इकडं पार्टीचं नियोजन. तोर आणलं चकण्याला पापड्या घरी येऊन. तर यायला माल लांबून जरा, कारण पोलिसाची जरा आज हे असते त्याच्यामुळं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत करतात चकना बघा.
मंडळी, नेक्स्ट टाइम होणार आहे आमची पार्टी, दाखवणार आहे पार्टी.
जे जे, तू अजून जेवली नाहीस व्हय?
तर बघा इकडे मटेरियल आणून ठेवलंय भाजीसाठी. हे कोथिंबीर बारीक बारीक चिरून घेतली. हे खोबरं बघा खिसून व्यवस्थित केलं आहे. आणि हे बघू शकता हे एकदम बेस्ट असं घरचं आपलं लसूण.
आम्ही दोन चार बारे हिरवीवर मटण केलं, त्या दारे करच्या आधी केलं, पुन्हा खोप्याच्या हिरवीवर केलं, लगेच केलं.
आणि इकडं हे आपलं पीठ, जेणेकरून भाजी चांगली होईल व्यवस्थित. आणि इकडं बघू शकता हे डब्बी, तर ह्याच्यामध्ये आपला मसाला घरगुती.
पहिल्यांदा नाही तेल वापरलं. काय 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 तसं अडचण नाही येत, पण पहिल्यांदा आधीच तेल असतं, पहिलं गोष्ट आहे.
आणि इकडे हे आपला बाजारचा मसाला, काळा मसाला लोकमंगल, हे बघू शकता नाव पण दिसतंय
बिगर जरा कमी तेलात खाऊ वाटतं.
तेलाची भाजी एक तर काय होते, अलीकडल्या तेल, पुन्हा फोडणीला तेल, बरं फोडणीला तेल कमीत कमी मसाला भिजायपुरतं तरी टाकावं लागतं ना,
तुम्हाला. आणि बाकी पण आहे आंबारी, हे इकडे हळद आपली घरगुती. आणि आपल्याला गिलास पाणी प्यायला.
हो ना, हो ना.
त्याच्यामुळे पहिल्यांदा तेलच टाकत नाही आम्ही ह्याला.
राम राम मंडळी, चला पहा आम्ही टाकला आहे मटण शिजून.
इकडे मटण टाकलं शिजवाय. आणि आता हलवलं, आता झाकून घ्यायचं डबल.
तयार आहे बनवायची.
पाणी सोडलं ना
सोडलं
सोड सोड,
अर्ध्यात किर
पाला पडतो ना.
पाला काही होत नाही त्याला, नाहीतरी आपण अशी कोथिंबीर टाकतो असं म्हणजे लगेच. टाका थोडं पाणी वर भैया, पाणी टाकू, पाणी टाकू,
जमलंय हा टाक ना. हम्म
पाणी काढ आहे ना आता पातेलं इथं
हम्म एवढं पार्टीला बाय
हाय भरपूर आहे आता.
नाही ना,
बा मिडियम तिखट आहे ना.
हा टाका, बस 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 जरा थोडी चप्प करावं आपण.
ती आहेत ना, पण तिकट ती तिकडच आहे ना ती बी.
हा ह्या हाय ह्या हाय
लोकमंगल आहे ते आंबारी सुहाना. एक एक टाकून येतात ते, मग उलट तिखट होते. लय तिखट बी खावटत नाही.
भाजी भाजी एकदम मिडियम हुआ.
हा हा.
मटेरियल भरपूर आहे टाकायला.
मटेरियल आहे फक्त ह्याच्यात एक कमी आहे थोडं आपल्या तरी मसाला.
फेनच तरी होती आहे का ना?
नाही नाही पाचवाला एक आणायचा का तरी मसाला
हा
बोलायला का येतोय, उघडला मोबाईल येतोय.
पाहू ना. हा उघडला उघडला हाय. मग मिस्त्री बारीक थोडी
अजून बंद करते फोन आला, हे मिस कॉल
असू द्या.
तुम्ही चालू ठेवा,
पडते.
हम्म तुम्ही लावा सारखं, एंगेज राहू दे नका.
तुम्ही बंद करू नका. बया
भाजलं सर.
तुम्ही बंद ठेवू नका ना. आपण एखाद्या बारला बंद बी असला का मोबाईल तरी व्यस्त म्हणतो.
अरे पिठा
ए
पीठ आधीच लागतंय बाजाय.
बाबा बाबा बाबा
हा
आचारी तिसरा झाला मध्ये आज तर.
खोबरं टाकायचं असतं ना आजवर खोबरं
कुकरच वाजला मा बाया.
राखत लागलं.
खोबरं टाका.
नाही ना खोबरं करपत लवकर, खोबरं सोडता.
लाल झालं टाका पटकन, नाही चालायची
थांबा जरा,
ढांडा नाही टाक.
कर पटायची
त्या पिठामुळे करपा लागलाय.
अरे हे काय इथं आले तर, ए इथं आलीत, हे काय इथं खाली इथं.
थांबा जरा दोन मिनिट. कुठं तर ए दादा आले पाहुणा.
दाजी चला.
ओ चला
राजे रात तेवढे क्वार्टर टाका,
बाया.
गाडी नाही.
ए बाबा
दाजी हे तुम्ही बोलू
एकदा टाका, एकदा टाका.
ए बाबा
दाजीला कशी करायची मी करतो, चर्चा करू मी करतो.
हा हो
हा बरोबर करा. हा
टाका टाका टाकू.
थांबा, वाटर लावू द्या ना तुम्ही.
दाजीचं काम करतो तुम्ही चर्चा
काच करा तेवढी गडबड.
वाटण टाकायचे,
हा
भाजी भाजी.
वाटण टाकायचे.
ए हवा काय दाजीला दोन हातात पीस रे शिनॅकला मग हातात
जरा दम धरा तुम्ही
हो हो हो
जरा.
ठेवतो आता.
हो जा जाऊ दे, जाऊ दे.
हा
ओ चला
दोन मिनिट थांबा.
ए बाया काय काय केलास? कागूद कागूद काय
कागद घातला
ए दाजी
केलास?
चुलीत, चुलीत घातला.
फोन ठेवा आम्ही तर
बरं जाऊ दे मग चल. बघू नको काढची येत आहे.
हे काय इथंच आहे.
चला चालेल
ए पांड्या रामाला तांबरून हे काय दाजीला दोन पीस
बाया
मामाला आजार झाला बघा मामा
शिनॅकला.
हा झालंच, उरकलंच म्हणायचं आता.
धरलंय मी, हे काय धरलंय बाया? झालं
परतून कुठे गेलाय?
घरला गेला.
करतो थोडं.
बसायचं.
भाजी
टाका कोथिंबीर, चला टाका सगळी, टाका टाका. थोडं तसं नका करू तुम्ही, त्याला असं करावं लागतंय.
हॅलो
त्यात पाणी टाकलंय का रे?
कशात
त्याच्यात
परत मला बोललं म्हणा घरी आहे बाय.
हा ह्याच्यात कुठं पाणी आहे?
त्याच्यात त्याच्यात थोडं.
ते सोप टाकायचंय ना
जबरदस्त मोबाईल बंद करता. हा
हा, मग तेच म्हणलं भाज आहे,
बाया.
काय मी आणले
तिकट टाक
थोडंच टाक रे.
ठुयचे का ना ठुयचे तुझ्या हातात आहे का? तुझ्या करणार बघ.
ठुईचे ठुईचे ओलसं टाका.
हे काय नाव आहे
चल टाक टाक उगं थोडं बुडाला ठेव. टाक टाक तुला सांगतो मी.
हा उगा गेला असं
हा बस कर बस कर, राहू दे. हॅलो लय खरडू नको. हा बस कर.
पाणी टाका ना, पाणी काही भाजी पडली.
टाकायचे हो, पाणी टाकायचे.
भाजी टाकायची नाही आपल्याला? हा टाकू दे दोन तांबे.
ए पान द्या ना तांबेत पान द्या ना.
आओ एकच मिनिट
ती काय करा ते
काय बावड्या तुम्ही वाट
बाया, भाजीच अशी व्हावं
ऐक ना
बघून पुन्हा मोबाईल बंद केला.
लागते नियमानं.
मेघरा,
हा दोन दोन चमचे घ्यायचे मागं
हा
ऐका तुम्ही
इतकी इतकालीच म्हणजे इतकी घट व्हायला पाहिजे,
सरायचं. दोन दोन चमचे घ्यायचे.
मटण आहे का ते तसंच राहू द्या.
तवा खरी भाजी आहे.
हा.
नाही नाही मटण बाजूला ठेवायचं.
तर मंडळी जेवण झालीत आता आणि आमचे कामगार तिकडं लागलेत गप्पा हाणाय. मग म्हणलं आपलं चला एक मोठा लट आंबा आहे, बघू शकता केवढा भल्ला की भल्ला मोठा मोठा आंबा आहे. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर हे बघू शकता किती उंचची उंच आंबा आहे. हे बघा ह्याला आंबे पण लागलेत, ते तिकडे तुम्हाला दिसतात आंबे, बघू शकता. आणि म्हणलं आता चला झोपावं थोडंसं, कारण जेवण फुल झालेलं आहे. तर मग पाणी बिणी पिलं, मग ही मोठ्या लट आंब्याची सावली इकडं दिसली, त्याच्यामुळं आलो इकडं. आता मस्तपैकी आता इथं कुठंतरी सावलीला झोप काढतो एक, आणि नंतर मग आपल्या आपल्या कामाला सुरुवात करू. तर इकडं जनावरं बांधले ते शेतकऱ्याची, तर बघू शकता आता त्या तिकडं आपल्याला थोडीशी जागा आहे, तर तिथं जाऊन आपण आता झोप घेणार होतो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आजचा आपला कसा वाटला ते कमेंट करा मित्रांनो, कारण बरेच जण कमेंट करतात, तर त्याच्यामुळं तुम्ही पण कमेंट करून सांगा की व्हिडिओ आपला कसा वाटला. तर मित्रांनो इथं आता सावली आहे, मस्तपैकी जागा पण आहे इथं. तर आता इथं मी थोडंसं आराम करतो, कारण जेवण पण फुल झालं. सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा खूप खूप. आणि आज जे आपण म्हणतो काल होळीच्या दिवशी पोळी खायची आणि दुसऱ्या दिवशी नळी खायची, तर ते प्रकार आहे आज. तर मित्रांनो आज धुरवड म्हणायचं थोडक्यात. तर सगळीच आमचं जेवण बिवणं झाले, सगळं झालं. आता मस्तपैकी इथं आराम करायचा आंब्याखाली. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. तर मित्रांनो बघा आता इथं मस्तपैकी जागा आहे आणि आता इथं मी थोडा वेळ झोप काढतो एक. म्हणजेच कसं आहे की जेवण केल्यानंतर झोपायला पाहिजे मित्रांनो. बरेच वेळेस असं होतं की आपल्याला ज्या दिवशी जेवण करताल त्या दिवशी आपल्याला झोप मिळत नाही, तर काम भरपूर असते, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या मागं तर कामच असते. तर मग आज जरा कामाचं निवांत आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला आज थोडीशी झोप घ्यावं म्हणून इकडं आलो आहे. आता मस्तपैकी थोडा वेळ झोपतो इकडं. आणि मस्त तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आपल्याला बरं का. तर मित्रांनो आता करतो आराम बरं का. तर तुम्ही पण जेवणं केले असतील आज धुरवडीचं, तर तुम्ही पण करा आता आराम. तर मित्रांनो खूप जेवण झाले, आता एक झोप घेतो.